नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 11वी विषय भूगोल सत्र क्रमांक 2 वार्षिक परीक्षेची 80 गुणाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. आपल्याला सत्र 2ची प्रश्नपत्रिका माहिती असणं, त्याचं स्वरूप माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण इयत्ता 11वी सत्र परीक्षा म्हणजेच वार्षिक परीक्षा व 12वी बोर्ड परीक्षा ह्या दोन्हींची प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हे एकसारखंच आहे, म्हणजे दोन्हींच्या प्रश्नपत्रिका सारख्याच आहेत. म्हणून आपल्याला इयत्ता 11वीची प्रश्नपत्रिका सोडवताना 12वी सुद्धा तयारी होते. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 11वीच्या 80 गुणाच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व प्रत्यक्ष एक प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर चला आपण सुरुवातीला या ठिकाणी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघूया आणि स्वरूप बघितल्यानंतर आपण प्रत्यक्ष एक प्रश्नपत्रिका बघणार आहोत. बघा, आता या ठिकाणी आपल्याला प्रश्नपत्रिकेचा आराखडा या ठिकाणी दिसत आहे. आपली जी प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका एकूण 80 गुणाची आहे. त्यासाठी वेळ 3 तास आहेत आणि सुरुवातीला सूचना दिलेत बघा, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तिथे आकृत्या व आलेख काढावेत. रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. योग्य तिथे नकाशा पेन्सिलचा वापर करावा. उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. आलेख पुरवणी व नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडाव्यात. आता या ठिकाणी एक बदल झालेला आहे बघा. तो जो बदल आहे तो म्हणजे रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. आपण या ठिकाणी रंगीत पेन्सिल वापरू शकतो, रंगीत पेन वापरू शकत नाही. मग ही पेन्सिल आपण कशाला वापरायची, तर समजा आपल्याला नकाशा काढायचा आहे किंवा आकृती काढायची आहे, यासाठी की आपण रंगीत पेन्सिल वापरू शकतो. आता या ठिकाणी प्रश्नपत्रिकेचा आराखडा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 1 ह्यामध्ये अ, ब, क आणि ड असे 4 उपप्रश्न आहेत. अ मध्ये अ, ब, क स्तंभातील घटकांचे सहसंबंध लावून साखळी पूर्ण करा, हा 5 गुणाचा प्रश्न असतो. ब, दिलेल्या सूचनाप्रमाणे पुढील प्रश्न सोडवा, हा 5 गुणाचा प्रश्न आहे. क, दिलेल्या विधानातील विधान व कारणांचा अचूक सहसंबंध ओळखा, हा 5 गुणांसाठी आहे. ड, चुकीचा घटक ओळखा, गटात न बसणारा शब्द ओळखा, हा 5 गुणाचा आहे. म्हणजे पहिला प्रश्न आपल्याला एकूण 20 गुणाचा आहे.
प्रश्न क्रमांक 2, भौगोलिक कारणे लिहा. 6 पैकी 4 सोडवायचे आहेत, यासाठी 12 मार्क्स आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 आहे, फरक स्पष्ट करा. 5 पैकी 3 सोडवायचे आहेत, 5 विचारले जातात, 3 लिहायची, यासाठी मार्क्स आहेत 9. प्रश्न 4 मध्ये अ आणि ब असे 2 आहेत. अ मध्ये नकाशा आराखड्यात पुढील बाबी दाखवून नावे लिहा. 8 पैकी 6 बाबी दाखवायच्या आहेत आणि सूची काढायची आहे, यासाठी 6 मार्क्स आहेत. ब आकृत्या ओळखा, आलेख नकाशा यावर आधारित प्रश्न, यामध्ये 5 मार्क्स आहेत. या ठिकाणी तुम्हाला आपल्या पाठ्यपुस्तकातील किंवा बाहेरची एक आकृती किंवा आलेख किंवा नकाशा दिला जातो आणि त्याखाली 5 प्रश्न विचारले जातात, त्याची उत्तर आपल्याला लिहायची असतात. प्रश्न 5वा आहे टिपा लिहा. कोणत्याही 3 टिपा आपल्याला लिहायच्या आहेत. एकूण 5 विचारले जातात, 3 सोडवायचे आहेत, यासाठी मार्क्स आहेत 12. प्रश्न 6 मध्ये अ आणि ब असे 2 प्रश्न विचारले जातात. 6 अ आहे उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा, यासाठी 4 मार्क्स आहेत. जसा मराठी, हिंदी, इंग्लिशला उतारा असतो त्याच पद्धतीने भूगोलला सुद्धा उतारा असतो, परंतु या ठिकाणी जो उतारा असतो तो भौगोलिक उतारा असतो. या ठिकाणी कथा, कादंबरी यावरील उतारा नसतो. ब आहे आकृत्या काढून नावे द्या. 3 पैकी 2, 3 विचारले जातात, 2 आकृत्या काढायच्या, यासाठी 4 मार्क्स आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे 7वा, सविस्तर उत्तरे लिहा. 2 पैकी 1 सोडवायचा आहे, यासाठी मार्क्स आहेत 8. आपण बघा अशा पद्धतीने आपल्याला 80 गुणाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 7 प्रश्न विचारले जातात आणि ह्या सर्व गुणांची जर बेरीज केली तर ती 80 एवढी होते. आता आपण प्रत्यक्ष एक प्रश्नपत्रिका बघूया. बघा आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्नपत्रिका दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला सूचना सांगितल्या त्या सगळ्या सूचना आहेत. इयत्ता 11वी आहे, या ठिकाणी वेळ 3 तास आहे आणि या ठिकाणी जे तुम्हाला गुण आहेत ते गुण 80 आहेत. तुम्हाला सुरुवातीला ज्या सूचना सांगितल्या त्या सगळ्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या सूचना परत वाचत नाही. आता डायरेक्ट आपण प्रश्नपत्रिका बघूया. प्रश्न पहिला अ आहे, अ ब क स्तंभातील घटकांचे सहसंबंध लावून साखळी पूर्ण करा. आता यामध्ये बघा अणु नंबर आहे 1 ते 5. अ गटामध्ये 5 आकडे विचारले आहेत, ब मध्ये 5 आहेत, क मध्ये 5 आहेत. आता याची आपल्याला साखळी पूर्ण करायची आहे. अ गटामध्ये बघा ज्वालामुखी पदार्थ, 2 सागरी लाटा, 3 बर्फाची वितळणे, 4 सागरी सूक्ष्मजीव, 5 निम्न अक्षवृत्तीय वर्षा वने.
ब मध्ये तरंगघर्षित मंच, मोठ्या प्रमाणात जैवविविधता, ज्वालामुखीय बॉम्ब, समुद्र पातळीत वाढ आणि प्लवंग. क स्तंभामध्ये बघा घनदाट जंगल, पूर, देवमासा, पुळण, घनरूप. आता ब जो आहे तो काय आहे, खालील विधाने दिलेल्या सूचनेनुसार पूर्ण करा. यासाठी 5 मार्क्स आहेत. या ठिकाणी तुम्हाला उतरता क्रम लावा, चढता क्रम लावा, चुकी बरोबर सांगा, अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. आता या प्रश्नपत्रिकेमध्ये बघा, पहिला जो प्रश्न आहे तो आहे नदीच्या उगमापासून क्रमाने निर्माण होणाऱ्या भूरूपांची नावे लिहा. अ धबधबा, आ घळई, ई फी आकाराची दरी, ई नागमोडी वळणे. आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्रश्नपत्रिका बघणार आहोत आणि यानंतर पुढचा जो व्हिडिओ असेल त्यामध्ये आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी फक्त आपण प्रश्नपत्रिका समजून घेणार आहोत. क्रमांक 2 आहे विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंतचे प्रदेश सांगा. अ सायबेरिया, आ अमेझॉन नदी खोरे, ई जपान, ई आर्क्टिक महासागर. क्रमांक 3 आहे सागराच्या अंतर्गत भागापासून किनाऱ्यापर्यंतची जलमग्न भूरूपे सांगा. अ समुद्रबुड जमीन, आ गर्ता, ई सागरी मैदान, ई खंडांत उतार. क्रमांक 4चा प्रश्न आहे खालील जीवसहती योग्य क्रमाने लिहा. अ उंदीर, आ पिके, ई साप, ई गरुड. त्यानंतर क्रमांक 5चा प्रश्न आहे आपत्ती व्यवस्थापनातील योग्य क्रम सांगा. अ महापूर, आ हवामानाचा अंदाज, ई लोकांना सूचना, ई लोकांना सुरक्षित ठिकाणी हलविणे. आता प्रश्न क्रमांक 1 मधला अ ब बघितले. आता प्रश्न क्रमांक 1 मधला जो क आहे तो कसा आहे बघा. हा आहे क. दिलेल्या विधानातील ए विधान व आर कारण यामधील अचूक सहसंबंध ओळखा. यासाठी 5 मार्क्स आहेत. क्रमांक 1 आहे ए भूपृष्ठ लहरी या भूपृष्ठालगत असून तिची हालचाल ही क्षितिज समांतर होते. आर भूपृष्ठ लहरी या सर्वात जास्त विध्वंसक आहेत. पर्याय बघा, सगळ्यांचे पर्याय एकसारखेच असतात. पहिला पर्याय असतो अ केवळ ए बरोबर आहे, आ पर्याय केवळ आर बरोबर आहे, ई पर्याय ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर चा ई शी संबंध आहे, ई ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत परंतु आर चा ए शी सहसंबंध नाही.
आता या ठिकाणी पुढचे जे प्रश्न आहेत त्याचे फक्त ए आणि आर दोन्हीच वाचूया आणि जे पर्याय आहेत अ, आ, इ, ई हे सगळ्यांना समान असतात. क्रमांक 2चा प्रश्न बघा. ए गोठण आणि वितळण विदारण हे वाळवंटी प्रदेशात घडते. आर खडकांच्या भेगातून पाणी आत शिरते आणि खडक तुटतात. पर्याय एकसारखे आहेत, पर्याय आपण डबल वाचायचे नाहीत. क्रमांक 3 ए उत्तर अमेरिकेतील कॅनडामध्ये मोठ्या प्रमाणात लाकूडतोड व्यवसाय चालतो. आर या प्रदेशातील वृक्षांचे लाकूड मऊ असून त्याची मागणी जास्त आहे. क्रमांक 4चा प्रश्न बघा. ए तापमान वाढीमुळे जगातील हवामानात बदल होत आहे. आर जास्त तापमान असलेले वाळवंटी प्रदेशात घनदाट वने आढळतात. क्रमांक 5चा प्रश्न आहे. ए बंगालच्या उपसागराची क्षारता कमी आहे. आर बंगालच्या उपसागरा किनाऱ्यालगत तीव्र उतार आढळतो. आता यानंतर आपल्याला ड बघायचा आहे. आता ड जो उपप्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1 मधला ड, गटात न बसणारा शब्द ओळखा, हा सुद्धा 5 गुणांसाठी आहे. 5 आकडे विचारले जातात, सगळे सोडवायचे आहेत. ए आहे क्रमांक 1, अ द्रावीकरण, ई कार्बन, आ भस्मीकरण, ई स्खलन. जो गटात बसत नाही ते उत्तरामध्ये लिहायचं आहे. क्रमांक 2, खालील वाळवंटी प्रदेश आहेत सहारा, कलहारी, आटाकामा, कांगो नदी खोरे. क्रमांक 3, हवामान बदल रोखण्याचे उपाय. अ रासायनिक खते व कीटकनाशके यांच्या वापरावर बंदी. आ वृक्षारोपणास चालना व निर्वनीकरणास बंदी आणणे. ई सार्वजनिक वाहतुकीवर बंदी. ई जीवाश्म इंधनाच्या वापरावर बंदी. क्रमांक 4 आहे सागर जलक्षारतेचे घटक. यामध्ये बघा, अ आहे तापमान, आ बाष्पीभवनाचा वेग, ई स्थानिक वारे, ई नद्यांचा विसर्ग. क्रमांक 5 आहे खालील घातक परिस्थितीत आपत्ती घडते. पर्याय बघा, अ वस्तीत भूकंप झालेस, आ वस्तीत ज्वालामुखीचा उद्रेक झालेस, ई मानवी वस्तीत पूर घुसलेस, ई ओसाड व निर्मनुष्य ठिकाणी भूकंप झालेस. आता हा झाला पहिला प्रश्न. आता प्रश्न क्रमांक 2 जो आहे तो आहे भौगोलिक कारणे लिहा. एकूण 6 विचारलेले आहेत. ह्या 6 पैकी आपल्याला फक्त 4 सोडवायचे आहेत आणि यासाठी मार्क्स आहेत 12. म्हणजे एक भौगोलिक कारण लिहिण्यासाठी 3 मार्क्स आहेत. म्हणजे आपण किमान याचं उत्तर लिहित असताना एका प्रश्नाचं उत्तर 3 मुद्दे तरी लिहिले पाहिजेत.
आता प्रश्न बघा, पहिला आहे मृदू भूकवचाच्या प्रदेशात क्षितिज समांतर हालचालीमुळे भूकवचास वळ्या पडतात. क्रमांक 2, हिमनदी घर्षण कार्यामुळे यू आकाराची दरी निर्माण होते. क्रमांक 3, वाळवंटी प्रदेशात दैनिक तापमान कक्षा जास्त असते. क्रमांक 4, हवामान बदलाचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. क्रमांक 5, भारतात बंगालच्या उपसागरापेक्षा अरबी समुद्राची क्षारता जास्त आहे. क्रमांक 6, हिंदी महासागराच्या पूर्व किनारपट्टीचा भाग भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येतो. आता यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, फरक स्पष्ट करा. 5 पैकी 3 सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी बघा, क्रमांक 1 आहे पंखाकृती मैदान व त्रिभुज प्रदेश. क्रमांक 2 कायिक विदारण व रासायनिक विदारण. क्रमांक 3 उष्ण वाळवंटी प्रदेश, बर्फाच्छादित प्रदेश. क्रमांक 4 आपत्ती व अरिष्ट. क्रमांक 5 नदीचे खनन कार्य व नदीचे संचयन कार्य. यासाठी 6 मार्क्स दिलेले दिसतात, पण यासाठी सुद्धा मार्क्स हे 9 आहेत. क्रमांक 4 अ, दिलेल्या जगाच्या नकाशा आराखड्यात खालील बाबी दाखवून लिहा व सूची आवश्यक. 8 पैकी कोणतेही 6. या ठिकाणी बघा, एकूण 8 विचारलेले आहेत आणि पैकी 6 सोडवायचे आहेत. यासाठी 6 मार्क्स आहेत, म्हणजे एक प्रश्न आपल्याला सोडवायसाठी म्हणजेच नकाशात दाखवण्यासाठी 1 मार्क्स आहे. क्रमांक 1 आहे भारत मोसमी हवामानाचा प्रदेश. क्रमांक 2 ग्रँड बँक मासेमारी क्षेत्र. क्रमांक 3 अरबी समुद्रातील खनिज क्षेत्र. क्रमांक 4 मरियाना गर्ता. क्रमांक 5 कांगो नदीचा प्रदेश, निम्न अक्षवृत्तीय वर्षावने प्रदेश. क्रमांक 6 सहारा वाळवंट. क्रमांक 7 कायम बर्फाच्छादित प्रदेश आणि क्रमांक 8 भूमध्य सामुद्रिक हवामान प्रदेश. आता यानंतर क्रमांक ब बघा, चौथ्यातला ब जो आहे तो आहे खालील आकृतीचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यासाठी एकूण 5 मार्क्स आहेत, इथं 8 झालेत पण 5 आहेत. या ठिकाणी बघा, वलीचे भाग याची आकृती दिली आहे, तर नाव आहे वलीचे भाग. ही आकृती आपल्या पाठ्यपुस्तकामधील आहे आणि प्रश्न विचारलेत, वरील आकृती कोणत्या स्वरूपाच्या खडकाचा प्रदेशात घडून येते? क्रमांक 2, वरील आकृतीचे नाव काय आहे? क्रमांक 3, वळीच्या वर उचलल्या भागाला काय म्हणतात? क्रमांक 4, वळीचे 2 भाग करणाऱ्या प्रतलास काय म्हणतात? क्रमांक 5, वळीच्या खाली खचलेल्या भागास काय म्हणतात? यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 5 आहे, टीपा लिहा.
टिपा लिहामध्ये 5 पैकी 3 टिपा लिहायच्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला 5 विचारले आहेत आणि मार्क्स आहेत 12, म्हणजे एक टीप लिहिण्यासाठी 4 मार्क्स आहेत. क्रमांक 1 पृथ्वीच्या मंद हालचाली, क्रमांक 2 जैविक विदारण, क्रमांक 3 विषुववृत्तीय वर्षावने, क्रमांक 4 सागरातील खनिज विपुलता, क्रमांक 5 मानवनिर्मित आपत्ती. आता बघा प्रश्न क्रमांक 6 आहे. 6 मध्ये अ आणि ब असे 2 विचारले जातात. 6 अ आहे, खालील उतार्याचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यासाठी 4 मार्क्स आहेत. हा उतारा दिलेला आहे आणि खाली एकूण हे 4 प्रश्न आहेत. आता उतारा बघूया आपण थोडक्यात. भूपृष्ठावरून नैसर्गिक मानवी क्रियामुळे विविध वायूंचे उत्सर्जन होते. हे वायू वातावरणाच्या वरच्या थरात जमा होतात, त्यामुळे वातावरणाची उष्णता साठवण्याची क्षमता वाढते. या क्रियास हरितगृह परिणाम म्हणतात. ज्या वायूच्या उत्सर्जनामुळे हा परिणाम होतो त्या वायूंना हरितगृह वायू असे म्हणतात. मात्र हा वायू प्रामुख्याने बाष्पीभवनाच्या नैसर्गिक कारणामुळे वातावरणात असतो. हरितगृहाचे इतर वायू मात्र मानवी उद्योग व क्रियामुळे वातावरणात जातात. Carbon dioxide, methane, nitrogen oxide तसेच इतर वायू हे शेती, औद्योगिकरण, वाहतूक यामुळे वातावरणात पसरतात. लाकूड, कोळसा व खनिज तेल या जैविक इंधनाचा अधिकाधिक वापर, वनक्षेत्रातील घट यामुळे वातावरणातील हरितगृह वायूचे प्रमाण वाढत आहे व त्यामुळे हवामान बदलाची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. आता हा उतारा झाला. त्यानंतर बघा प्रश्न बघा 4 आहेत. 1 हरितगृह वायूची व्याख्या सांगा. क्रमांक 2 हरितगृह वायू वातावरणात वरच्या थरात जमा झाल्यामुळे वातावरणात कोणती क्रिया घडते? क्रमांक 3 कोणकोणते वायू वातावरणाच्या वरच्या थरात साठतात? क्रमांक 4 हरितगृह वायूमुळे कोणती समस्या निर्माण झाली आहे? आता यामध्ये ब जो आहे तो आहे खालील आकृती काढून नावे द्या. 3 पैकी 2 आकृत्या काढायच्या आहेत, मार्क्स आहेत 4. या ठिकाणी आकृती काढण्यासाठी 1 मार्क्स असतो आणि त्याला नावे देण्यासाठी 1 मार्क्स असतो. म्हणून आपण आकृती काढून नावे द्यायचे आहेत. फक्त तुम्ही आकृती जर काढली तर 2 पैकी एकच मार्क्स मिळेल, म्हणून आकृती काढा नावे द्या. क्रमांक 1 ची आकृती आहे सागर रचना, क्रमांक 2 सममित वळी, क्रमांक 3 गोटन व वितळण विदारण. आता यानंतर प्रश्न क्रमांक 7 आहे शेवटचा लास्ट प्रश्न.
सविस्तर उत्तरे लिहा. 2 पैकी 1 सोडवायचा आहे, 8 मार्क्स आहेत, म्हणजे हा मोठा प्रश्न असतो. ह्या 2 पैकी 1 लिहायचा. क्रमांक 1 आहे, नदीच्या अपक्षरण कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे सविस्तर लिहा. क्रमांक 2, वन्यजीव सहतीवर विस्तृत निबंध लिहा. अशा पद्धतीने ही 80 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. आज आपण फक्त प्रश्नपत्रिका बघितली आहे. यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नपत्रिकेची सर्व उत्तरे बघणार आहोत. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.